आजकाल पोलीस यंत्रणांनाही गोंधळात पाडणारे गुन्हेगारी विश्वातील नवनवीन प्रकार समोर येत असतात. उत्तर प्रदेशमधील मुझफ्फरनगर येथे नुकतंच समोर आलेलं पिंक गँग प्रकरण असंच चक्रावून टाकणार आहे. 16 मुलींचा समावेश असलेल्या या टोळीने केलेल्या फसवणुकीमुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. मुझफ्फरनगरमध्ये पोलिसांनी मंगळवारी एका कॉल सेंटरवर छापा टाकला आणि 16 मुलींना ताब्यात घेतलं. या मुली बेरोजगार तरुणांना नोकरीचं आमिष दाखवून त्यांची फसवणूक करत होत्या आणि त्यांच्याकडून लाखो रुपये उकळत होत्या. पोलिसांना आपत्कालीन दूरध्वनी क्रमांकावर या कॉल सेंटरबद्दल माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने कारवाई केलेली आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक उपकरणेही पोलिसांना सापडलेली आहेत. या प्रकरणी मुलींसोबतच आसाद आणि जुबेद नावाच्या दोन तरुणांनाही अटक करण्यात आली आहे. या टोळीमागे याच दोघांचं मोठं षडयंत्र असल्याचं आता समोर आलंय. ही टोळी नोकरी देण्याच्या नावाखाली बेरोजगार तरुणांना आपल्या जाळ्यात ओढत होती. तरुणांना फोन करून आकर्षक पगाराच्या नोकरीची ऑफर दिली जात होती आणि त्यासाठी त्यांना सुरक्षा रक्कम म्हणजे सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून 2500 ते 5000 रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम मागितली जात होती. एकदा का ही रक्कम मिळाली की मुली संबंधित तरुणांचा फोन नंबर ब्लॉक करत होत्या आणि त्यानंतर नोकरीबद्दल कोणतीही माहिती दिली जात नव्हती. मुझफ्फरनगरचे SP Satyanarayan Prajapat यांच्या माहितीनुसार 1930 या पोलीस हेल्पलाईनवर आलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या छाप्यामध्ये पोलिसांना 20 मोबाईल, 30 सिम कार्ड तसेच अनेक महत्त्वाची कागदपत्रे आणि काही नोंदी सापडलेल्या आहेत. या तपासादरम्यान असंही समोर आलंय की या पिंक गँगने पुणे आणि महाराष्ट्रातील अनेक तरुणांना फसवलेलं आहे. दर महिन्याला 30 ते 40 हजार फोन कॉल करून त्यांनी अनेक तरुणांना गंडा घातलेला आहे. सध्या पोलीस या टोळीची पाळेमुळे किती खोलवर रुजलेली आहेत याचा तपास करतायत.